नमस्कार मंडळींनो, जसं की आता चालू आहे श्रावण महिना आणि श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवाच्या मंदिरामध्ये वगैरे जातो, तर तसंच पी सी एम सीमध्ये एक छान असं प्रशस्त मंदिर आहे आणि त्या ठिकाणी तब्बल एक नाही, दोन नाही तर तीन हजार एकशे एक शिवलिंग आहेत आणि त्या मंदिरामागचा इतिहाससुद्धा काय आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तर पुढे सांगणारच आहे. चला तर मग जाऊयात त्या मंदिरामध्ये.
पी सी एम सीपासून जवळपास पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावरती चिखलीमधील जाधववाडी या ठिकाणी हे कैलास मानस सरोवर मंदिर आहे. तसंच मंदिरावरती कळस नसून मंदिरावरती पंचवीस फुटाची महादेवाची पिंड आहे. तसंच छान अशी प्रशस्त शंकराची मूर्तीसुद्धा या ठिकाणी आहे. हे मंदिर बनवण्यामागचा एक वेगळाच इतिहास आहे. तर हे मला इतिहास सगळा त्या ठिकाणी असलेले जे मेन आहेत, म्हणजेच हे मंदिर ज्यांनी पूर्ण उभारलेलं आहे, तर ते ते स्वतः तिथे या ठिकाणी बसलेले होते, तर त्यांनी ते स्वतः सांगितलेलं आहे. तसंच या ठिकाणी वेगवेगळ्या देवांचे सुद्धा मंदिरं आहेत, जसं की विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. तर हे मंदिर जे उभारलेलं आहे तर त्यांचं नाव आहे ईश्वर गुंडे उर्फ साईराम. यांच्या कुटुंबाला त्यांच्या चिखलीमधील या जागेमध्ये एक बंगला बांधायचा होता. त्यावेळी मात्र जेव्हा बंगल्याचं बांधकाम सुरू झालं तेव्हा त्यांच्यासोबत असे काही किस्से घडले की त्यानंतर त्यांनी तेथे बंगल्याऐवजी एक भव्य मंदिर उभारलं. तेथे खोदकाम करताना त्यांना एक पिंड सापडली. तर ही पिंड त्यांना एका वारुळामध्ये जेव्हा ते वारूळ खंदत होते तर त्यावेळी त्यांना ही पिंड त्या ठिकाणी सापडली असं त्यांनी स्वतःहून तिथं सांगितलं. आणि जर तुम्ही कधी ह्या मंदिरामध्ये गेलात तर तिथं ते शक्यतो म्हणजेच बसलेले असावेत, म्हणजेच बसतात असं मला वाटतं. तर ज्या प्रकारे साईबाबा वेशभूषा करत असायचे तर तशाच प्रकारचं ते सुद्धा वेशभूषा करतात, जसं की पूर्ण व्हाईट कपडे आणि एक डोक्याला जसं साईबाबांच्या असायचं तसंच त्यांच्यासुद्धा डोक्याला असतं. तसंच या ठिकाणी तिरुपती बालाजीची सुद्धा छान अशी मूर्ती आहे. साईराम बाबांनी इथे तब्बल एक हजार एकशे अकरा महादेवाच्या पिंडी स्थापित केल्या. तर त्याचबरोबर या मंदिरामध्ये बारा ज्योतिर्लिंगसुद्धा बनवलेले आहेत. तसंच या ठिकाणी मागच्या वर्षापर्यंत जवळपास एक हजार एकशे अकरा शिवलिंग होते, पण तेच शिवलिंग आता जवळपास तीन हजार एकशे एक शिवलिंग झालेले आहेत. ते ज्या प्रकारे बंगला बांधत असावेत तर त्याच बंगल्याच्या आकारामध्ये त्यांनी जे मंदिर आहे तर ते बनवलेलं आहे. आणि त्या ठिकाणी एक जवळपास तीन फ्लोअरवरती त्यांनी हे सगळं पूर्ण छान असं मंदिर बांधलेलं आहे. त्याच मंदिरामध्ये जवळपास सगळ्या मूर्ती आहेत, जसं की ते आहे संतोषी माता मंदिर, साईबाबा मंदिर. आणि साईबाबांची जी मूर्ती आहे तर ती दोन ठिकाणी आहे. एक जी आपण मंदिरामध्ये एंट्रन्स करतो त्या ठिकाणी एक मूर्ती आहे आणि वरच्या ठिकाणी आपण जातो तर तिथंसुद्धा छान अशी प्रशस्त मोठी, यापेक्षाही मोठी मूर्ती त्या ठिकाणी आहे.
तर त्या ठिकाणी होतं हा म्हणजेच ह्या माताजी. तर तिथं समजत नव्हतं नेमकं की ह्या कोण आहेत, कारण इथे माता सत्यमा असं लिहिलेलं होतं, आपल्या ओळखीमधलं नाही. तर त्यांनी स्वतः या ठिकाणी असं सांगितलं की ह्या त्यांच्या धर्मपत्नी आहेत आणि त्या धर्मपत्नींना ते माता असं म्हणत असायचे. तसंच पहिल्या फ्लोअरवरती गेल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचे हे सगळे शिवलिंग या ठिकाणी ठेवलेले आहेत. कुठले शिवलिंग छोटे, कुठले मोठे, असे लहान मोठ्या आकाराचे सगळे शिवलिंग या ठिकाणी ठेवलेले आहेत. ठेवलेले म्हणजे जस ज्या प्रकारे आपण एखाद्या मंदिरामध्ये ज्या प्रकारे आपण एखादं शिवलिंग किंवा महादेवाची पिंड ज्या प्रकारे आपण फिट करतो सिमेंट वगैरे लावून, अगदी तशाच प्रकारे त्यांनी हे जे शिवलिंग आहे हे पॅक केलेले आहेत. अगदी सगळे जे शिवलिंग आहेत तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कुठले जे शिवलिंग आहे तर ते थोडेसे असे उंच किंवा कुठले शिवलिंग एकदम असे म्हणजे आपण जमिनीलगत एखादं असतं अगदी तशा प्रकारचे, म्हणजेच अगदी लहान मोठ्या आणि एक जवळपास म्हणाल तर तीन ते चार प्रकारचे वेगवेगळ्या आकाराचे किंवा मग उंच असे या ठिकाणी शिवलिंग आहेत. तर या ठिकाणी जवळपास म एक हजार एकशे अकरा शिवलिंग या ठिकाणी असावेत, कारण की या ठिकाणी जे आहे तर मागच्या वर्षापर्यंत जवळपास एक हजार एकशे अकरा शिवलिंग होते आणि त्यानंतर ते आता वाढवलेत. तर या ठिकाणी काहीतरी जागा वगैरे थोडी रिकामी असावी तर ते जे वाढवून त्यांनी आता तीन हजार एकशे एक शिवलिंग या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर ते शिवलिंग आता त्यांनी इथंसुद्धा थोडे छोटे छोटे वगैरे ठेवलेले असावेत. आणि आता सध्या या मंदिरामध्ये जवळपास तीन हजार एकशे एक शिवलिंग या ठिकाणी आहेत आणि दरवर्षी ते वाढवतात असं सुद्धा सांगतात. तर त्या ठिकाणी मी असं विचारलं की ते का वाढवतात किंवा कशामुळे, तर त्यांनी सांगितलं की साईबाबांच्या आदेशावरनं त्या ठिकाणी अशा प्रकारे जे आहेत तर ते शिवलिंग वाढवले जातात. तर ते कितीही वाढवू शकतात, म्हणजे कितीही वाढतात असं काही नियम नाही आहे. ते स- पूर्ण जे आहे तर हे सगळं साईबाबांच्या किंवा त्यांच्या मनावरती आहे, त्यांचा जसा आदेश येईल त्याप्रमाणे ते शिवलिंग जे आहे तर ते वाढवले जातात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक मोठं शिवलिंग आणि त्याच्या आजूबाजूला छान असे छोटे छोटे शिवलिंग या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर हे जे सगळे शिवलिंग आहेत तर हे सगळे शिवलिंग जयपूर येथून येतात. तसंच या ठिकाणी रामाचं मंदिर सुद्धा आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा शिवलिंग छान असं ठेवलेलं आहे. तर या शिवलिंगाचा जो वरचा भाग आहे तर तो पितळाचा असावा असं मला वाटतं. रामाच्या सोबतच या ठिकाणी साईबाबांची सुद्धा मूर्ती ठेवलेली आहे. आणि हे जे खांब जो आहे तर जो ब्लॅक कलरचा तर ते जे आहे तर ते पूर्ण शिवलिंगाचं म्हणजेच त्यांनी जे त्यांना जे शिवलिंग सापडलेलं होतं तर ते शिवलिंग त्यांनी असं एकदम समोर न ठेवता त्या ठिकाणी त्यांनी ते खाली काढलेलं आहे पूर्ण. आणि मग त्यानंतर त्याचा जो खांब आहे तर तो म्हणजेच जेव्हा आपण त्याचं दर्शन घेतो तर त्याचंच आपण जी मूळ पिंड आहे तर त्याचंच दर्शन घेतो असं त्यांनी सांगितलं.
आणि तिसऱ्या मजल्यावरती आहे ते म्हणजेच पूर्ण जे आपले बारा ज्योतिर्लिंग आहे तर त्या बारा ज्योतिर्लिंगांचे छान असे जे शिवलिंग आहे तर ते सुद्धा या ठिकाणी आहे. जसं की श्री घृष्णेश्वर हे आपलं एक बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. श्री केदारनाथ, श्री त्र्यंबकेश्वर, श्री विश्वेश्वर, श्री नागेश्वर, श्री रामेश्वरम, श्री भीमाशंकर, श्री वैद्यनाथ, श्री ओंकारेश्वर, श्री महाकालेश्वर, श्री मल्लिकार्जुन आणि श्री सोमनाथ. तर अशा प्रकारचे हे बारा ज्योतिर्लिंगांचे महा शिवलिंग जे आहे तर ते सुद्धा या ठिकाणी आहे. तसंच या ठिकाणी त्यांनी छान असं मोठं प्रशस्त शिवलिंग तयार केलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्या छोट्या छोट्या स्टेप्समध्ये ते तयार केलेलं आहे आणि त्याच्यावरती ते जे आहे तर ते एकदम छोटे छोटे शिवलिंग या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि एक सगळ्यात वरती जे आहे तर पितळाचं छोटंसं अजून आणखी शिवलिंग त्यांनी ठेवलेलं आहे. तर याचं जर म्हणजे आपल्याला हे मोजता येणं शक्य नाही आहे, तर मला असं वाटलं की हे त्यांना माहीत असावं की त्यांनी या ठिकाणी किती शिवलिंग लावलेले आहेत किंवा ठेवलेले आहेत. म्हणजेच हे पूर्ण शिवलिंगाला कव्हर करण्यासाठी त्यांना किती शिवलिंगांच्या पिंड लागल्यात. तर त्यासाठी मी त्यांना विचारलं तर त्यांनी ते सांगितलं की हे जे शिवलिंग आहे तर ते आम्हीसुद्धा हे मोजलेले नाहीत, पूर्ण जे शिवलिंग जेवढे बसतील तेवढे त्यांनी त्या ठिकाणी लावलेले आहेत. तसंच या ठिकाणी जे आहे तर मोठं असं महाकालाचं फेसचं चित्र म्हणजेच शिवलिंग जे आहे तर ते या ठिकाणी त्यांनी मोठं असं ठेवलेलं आहे. त्याचप्रकारे तिसऱ्या फ्लोअरवरती ज्या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग आहे तर त्याच ठिकाणी अशा सेम प्रकारच्याच त्यांनी शिवलिंग जे आहे तर त्या ठिकाणी फिट केलेले आहेत. म्हणजेच ह्या मंदिरामध्ये पूर्ण ज्या शिवलिंग आहेत तर ह्या सगळ्या शिवलिंग मिळून या ठिकाणी तीन हजार एकशे एक शिवलिंग या ठिकाणी नक्कीच आहेत. तर तिसऱ्या फ्लोअरवरती जे शिवलिंग आहे तर हे सगळे मिळून एकशे आठ शिवलिंग या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत. जसं की आपण एकशे आठ नावं घेऊन बेल वाहतो तर तशाच प्रकारे या ठिकाणी हे एकशे आठ शिवलिंग आहेत. तर ईश्वर गुंडे यांनी मंदिरामध्ये पंचवीस फुटाची भव्य महादेवाची पिंड तर उभारली आहेतच, पण ही पिंड लांबूनच छान अशी दिसून येते. आणि त्यानंतर साईराम बाबा यांनी या एकाच मंदिरामध्ये शंकराच्या जवळपास तीन हजार एकशे एक पिंड आणि सोबतच राम दरबार, हनुमान मंदिर, संतोषी माता मंदिर, दुर्गा मंदिर, गणपती मंदिर, विष्णू मंदिर, साई मंदिर असे अनेक मंदिरं या ठिकाणी त्यांनी उभारलेले आहेत. तसंच ईश्वर गुंडे यांना कैलास मानस सरोवर मंदिराला शिवशक्तीपीठ बनवायची इच्छा आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की महादेवांच्या पिंडीचं दर्शन केल्यानंतर भक्तांना जिवंत शंकराचं दर्शन केल्याची अनुभूती मिळेल. पिंपरी चिंचवडमधील या कैलास मानस सरोवर मंदिरामध्ये श्रावण महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भक्तांची गर्दी असते. येथे द दर्शन घेतल्यानंतर मनाला तर शांती मिळत असल्याचा अनुभव भक्तसुद्धा सांगतात.
सगळ्यात मंदिराच्या खालच्या साईडला म्हणजेच बेसमेंटला जे आहे तर या ठिकाणी छान अशी प्रशस्त छान असं शिवलिंग या ठिकाणी आहे. आणि हे जे शिवलिंग आहे तर याचा जो मागचा जो बेस आहे तर या ठिकाणीच त्यांनी शिवलिंग जे आहे तर ते बांधकामाच्या वेळी या ठिकाणी त्यांनी गाडलेलं आहे असं त्यांनी स्वतः सांगितलं. चला तर मग मंडळींनो, ह्या मंदिराचा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.